भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय.
महाराज गोपाल
की जय. महाराज की जय.
चैतन्य कानिफनाथ
भगवान की जय.
दत्तात्रय जनार्दन शांत ब्रह्म
एकनाथ महाराज की जय.
ज्ञानेश्वर
महाराज की जय.
काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. राम कृष्ण नाम सर्व दोषाहरण, जड जीवा तारण हरी एक. हरिनाम सार जिव्हाया नामाची, उपमा त्या देवाची कोण वाणी. ज्ञानदेवा संग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. विठ्ठला विठ्ठला. काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. राम कृष्ण नाम सर्व दोषाहरण, जड जीवा तारण हरी एक. हरिनाम सार जिव्हाया नामाची, उपमा त्या दैवाची कोण वाणी. ज्ञानदेवा संग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिलशक्तिधरः स्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. शुक्लां ब्रह्मविचारसारपरमाद्यं जगद्व्यापिनी वीणापुस्तकधारिणीमभयदां जाड्यांधकारापहा. हस्ते स्फाटिकमालिकां विदधति पद्मासनेन संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदा. पांडुरंगा
पांडुरंगा.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. आत्मरूप गणेशु केलिया स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदु श्री चरण. श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. तुमचा प्रसाद जाहलिया पूर्ण, हरिगुण वर्णिन मी जाण. एका वंदितसे चरण सद्गुरूंचे आदरे. शरण शरण एकनाथा, शरण शरण एकनाथा,
एकनाथा, शरण शरण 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 एकनाथा,
शरण शरण एकनाथा, शरण शरण एकनाथा, शरण शरण एकनाथा.
पायी माता ठेवीतसे, पायी माता ठेविला, नका पाहू गुण दोषे, नका पाहू गुण दोषे.
पायी माता ठेविला, पायी माता ठेविला,
नका पाहू गुण दोषे, झालो दास पायाचा दास पायाचा. नका पाहू गुण दोष, नका पाहू गुण दोष.
शरण शरण एकनाथा, पायी माथा ठेविला, नका पाहू गुणदोष, झालो दास पायांचा. काशाई वस्त्रधारण, शंखचक्र गदा पद्मकमंडलू, त्रिशूलधारी, कमलनयनी, समचरणी श्रीपाद वल्लभ श्री परमाराध्य भगवान दत्तात्रयांच्या चरणकमलाच्या सेवेकरता आपल्या समोर सादर केलेला अभंग. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती माऊली समाधिधन अलंकापूर निवासी ज्ञानियांचे राजे साधकांचे मायबाप योग्यांची माऊली अलंकापूर पीठाधिपती संत श्रेष्ठ श्रीमंत श्री तेजोवलय तेजोनिधी विश्वमाऊली माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज यांचा हरिपाठ या ग्रंथ प्रकरण काव्यातील चार चरणाचा अभंग असून आपल्या पूर्वजांच्या उद्धाराची सोय करू पाहणाऱ्या करता ज्ञानेश्वर महाराजांचा उपदेश. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
शाईचे माल चालू ठेवा, कमी ठेवा, शिट्टी मारत असेल तर. ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठ या ग्रंथ प्रकरण काव्यातील अभंग आपल्या समोर सादर केलेला आहे. गायलेल्या अभंगाची अर्थाने पूजा बांधण्या अगोदर ज्या निमित्तानं आपण या धर्ममंडपाखाली एकत्र जमलोय त्या निमित्ताला परिचयाच्या भावशब्द सुमनांचा शब्दस्पर्श अगत्याचा आहे. तो म्हणजे असा: अखिल कोट अखिल गुणनिधान करुणा वरुणालय रुक्मिणी प्राण संजीवन कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती सामर्थ्य संपन्न जगन्निवास भगवान श्री पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या असीम कृपा आशीर्वादानं कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती श्रीमंत श्री ज्ञानेश्वर महाराज, विश्ववंदे जगद्गुरु तुकाराम महाराज, शांती ब्रह्म श्री एकनाथ महाराज, सोपानदेव महाराज आदी करून साधू संतांच्या, महंतांच्या, ग्रंथांच्या, ज्येष्ठांच्या, श्रेष्ठांच्या, शूरांच्या, वीरांच्या पदस्पर्शाने पावन पुनीत झालेली भूमी, मार्तंड मल्हाराच्या परिघामध्ये वसलेली ही नावळी नगरी भगवान श्री चैतन्य कानिपनाथांच्या कृपा आशीर्वादाने पुनीत आणि पवित्र झालेली पुण्यसलिला कऱ्हामाई आणि निरामाईच्या तटावरती वसलेली ही नगरी आणि या नावळीतील मस्के परिवारातील एक आदर्श माता प्रातस्मरणीय पूजनीय वैकुंठवासी विमलाई छबनराव मस्के आणि या आईच्या प्रथम पुण्यतिथीच्या श्राद्धाच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं ही संकीर्तन सेवा या ठिकाणी संपन्न होते.
थोडंसं हे करा पाठीमागे थोडं. विठ्ठल विठ्ठल घ्या, प्रीती करून घ्या. काय करणार त्याला, बांधणार का आता? त्या संबंधाने ही कीर्तनाची सेवा आहे. विमलाईनला जाऊन आज एक वर्ष पूर्ण होतंय. अनेक दिवस आणि आजारपणाशी ते खेळत होते, आपल्या सगळ्याला ज्ञात आहे. जवळजवळ 14 वर्ष आणि अंथरुणाला खेळल्या होत्या, न चालता येत होतं न काय करता येत होतं. अशा अवस्थेतही आपल्या आईची उत्तम सेवा या सर्व मुलांनी केली. 14 वर्ष जागेवर बसून होत्या, पण घराचा संपूर्ण कारभार हा त्यांच्याच ताब्यात होता. गेले 10-11 वर्ष झालं इथल्या सप्ताहातल्या कीर्तनाच्या संबंधानं किंवा उत्सवाच्या निमित्तानं माझं येणं जाणं या परिवारामध्ये असतं. 10 वर्ष झाली मी पाहत होतो की त्या बाहेरच्या वरांड्यात असायच्या, झोपून असायच्या. पण ज्यावेळेस सगळ्यांच्या जेवणाच्या प्रसादाच्या पंक्ती बसायच्या त्यावेळेस जर काही लागलं, त्याच्यामध्ये कोणाला जवसाची चटणी लागत असेल, कोणाला काही लागत असेल, तर त्या बाहेरून सांगायच्या, या या डब्यात ठेवलंय, इथं इथं ती वस्तू आहे. म्हणजे एवढं सूक्ष्म निरीक्षण या कुटुंबाचं त्या करीत होत्या. आदरणीय दादा म्हणजे आईंचे पिता आणि भाग्यवान महाराजांचे वडील छबनराव दादा हे विवाह झाला आणि त्याच्यानंतर यांना 9 वर्षांनी अपत्य झाले. भाग्यवान महाराज हे 9 वर्षांनी झालेत म्हणून भाग्यवान असं नाव ठेवले. 9 वर्षांनी झालेत ते, म्हणून अतिशय लाडके ते होत. पण दादांचा आणि राजकारण समाजकारण या सगळ्या गोष्टीमध्ये वेळ जायचा आणि त्या कुटुंबावरती आई संपूर्ण लक्ष ठेवायच्या. त्याच्यानंतर मग ताई असतील, चंदूदादा असेल, गेल्या 1-2 वर्षापूर्वी त्यांच्या मोठ्या भगिनी म्हणजे ताईंच्या कन्या मंदाताई इंद्रपाल मेमाने त्यांनाही स्वर्गवास झाला अपघातातून. ही सगळीच कुटुंब असतील, मेमाने कुटुंब असेल, काळाने परिवारामध्ये दिलेल्या आमच्या स्वातीताई असतील, दीपकदाजी असतील, कामठे कुटुंबामध्ये दिलेल्या आमच्या चंद्रभागा म्हणजेच वर्षाताई असतील, प्रवीणदाजी असतील, ही सगळी मंडळी. आणि मी अनेक वर्षापासून पाहतोय हा परिवार या आईच्या सेवेमध्ये यांनी अनेक दिवस घालवले. आणि मागच्या वर्षी या स्थितीला अचानकपणे काही झालं, त्यांनाही ते कळून आलं नाही. चांगल्या बोलत चालत होत्या, आदल्या दिवशी चांगलं संभाषण झालंय, बोलणं झालंय, आणि पहाटेच्या वेळेला कसला तरी थोडासा त्रास झाला आणि त्यांचं अचानक आपल्यातून जाणं झालं. जाणं हा इथला शाश्वत नियम आहे.
येणं इतकं शाश्वत नाही, पण जाणं हे शाश्वत आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं त्याला काही पर्यायी व्यवस्था मृत्यू लोकांमध्ये दुसरी कुठली नाही. त्या संबंधानं श्रद्धा क्रियते तत्श्राद्ध, श्रद्धायुक्त अंतकरणानं केलं जातं म्हणून त्याला श्राद्ध असं म्हणतात. तिथी सामान्य आहे, दशमीची तिथी सामान्य आहे, पण आईच्या जाण्यामुळे इथं उत्सव घडला, कीर्तन घडलं, भजन घडलं, म्हणून तिथीला पुण्य प्राप्त झालं, म्हणून पुण्यतिथी. त्यांचं स्मरण आपण करावं महात्म्यांचं, आणि आपल्या पदरी पुण्य पडावं म्हणून पुण्यस्मरण. या पुण्यतिथीच्या, श्राद्धाच्या आणि पुण्यस्मरणाच्या व्याख्या, संज्ञा आणि डेफिनेशन इथपर्यंत तुम्हाला कळालं असेल. 12व्या आणि तिथीला 12व्या महिन्याचं हे मासिक श्राद्ध असतं शेवटचं, म्हणून याला वर्ष श्राद्ध असं म्हणतात. किती पिंडदान, कोणतं पिंडदान कशासाठी, याची गरुड पुराणानं मीमांसा फार सुंदर मांडली. त्याचा थोडासा भाग पाहून आपल्याला अभंग पाहून आई या विषयावरती बोलायचंय. अत्यंत प्रेमळ माय माऊली, माझे 10 वर्ष तिच्या हाताखाली गेल्यामुळं मी जास्त काही सुरुवातीला बोलणार नाही आई या विषयावरती, शेवट बोलेन, कारण लगेच भावनिक झालं तर अभंगाचा भाव तसा बाजूला राहील. अभंगाची कोणत्या निवड करावी, काय करावी, म्हणून सगळ्याच्या पाठांतरात असणारा हा अभंग आहे. गेल्या 2-3 दिवसापूर्वी यातले बरेचसे जण माझ्याबरोबर सोबतीला होते साथ करायला, म्हणून काहीतरी नवीन वेगळं चिंतन मांडावं असा नका काय करू महाराज, तसलं जे चाललंय ते चांगलं आहे. म्हणून एक श्रीगुरूंच्या कृपेने हा अभंग आपल्या समोर सादर केलाय. देहा भागवतानं देहाचे प्रकार 3 सांगितले आदरणीय आनंद महाराज. एक सूक्ष्म देह आहे आणि कारण देह आहे. स्थूल देह नेमका कोणता? पंचतत्वाचे जे शरीर तयार होतं त्याला स्थूल देह म्हटलंय. अस्थि, मांस, रोम, नाडी हे जे आहे वरती दिसतंय त्याला स्थूल देह असं म्हणतात. हा स्थूल आहे, पण याचा आधार कोणीतरी घेतलाय, तो सूक्ष्म देहात आहे. याचा आधार घेतलाय ना, ज्याला आपण आत्मा असं संबोधतो. स्थूल देहाचा विचार केला तर याला इजा होते, आणि याला इजा झाल्यावरती आत्मा याचा सहवास सोडून देतो. गीता तत्वानं त्याचं विश्लेषण फार सुंदर केलंय. ते म्हणते की आत्मा अविनाशी. कीर्तनाची पद्धत अशी असते सोडवायची, मी त्याच्यावरती जास्त बोलणार नाही, पण माझी एक अशी पद्धत आहे की आधी श्लोक मांडावा, श्लोक मांडल्यानंतर त्या संबंधात त्याची ओवी मांडावी, त्याच्या संबंधानं प्रमाण गावं, त्यावेळेस त्याची ती त्रिसूत्री पूर्ण होते. हे थोरा मोठ्यांनी कीर्तनाची परंपरा घातली अशी आहे का ना. महाराज आत्मा हा शाश्वती, म्हणजे त्याला काहीच होत नाही. नैनं छंदंती शस्त्राणी नैनं दहती पावका न चेनं क्लेदयन्त्यापो न शोषयती मारुतः. त्याच्या खाली ज्ञानेश्वर महाराजांनी त्याचं ट्रान्सलेशन फार गोड केलंय. काय? हा प्रलयोदक नाप्लवे अग्निदाहोन संभवे येथ महाशोषून प्रभवे मारुताचा. हे का नाही? याला अग्नीनं जाळता येत नाही, याला पाण्यानं भिजवता येत नाही, याला वाऱ्यानं सुखवता येत नाही, याला शस्त्रानं तोडता येत नाही, त्याला आत्मा म्हणतात. चला थोडासा स्थूल देहाचा विचार करू. मग स्थूल देह शाश्वत आहे का? स्थूल देह शाश्वत नाही. स्थूल देह शाश्वत नाही. ज्या दिवशी ठरलं त्या दिवशी जाणं आहे, तिथं पर्यायाची व्यवस्था काहीच केली नाही दुसरी, जाणंच आहे. बरं ठीक आहे, मग नेमकं काय भानगड आहे ही? ते म्हणले पुढे जाऊन अजून गोड श्लोक त्यांनी घातलाय. वासांसी जीर्णानी यथा विहाय नवा निगृह्णाती नरोपराणी. त्याच्या खाली ओवी गोड आहे. काय दादा? जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे मग नूतन वेडीजे तैसे देहांतरा ते स्वीकारिजे चैतन्यनाथे. स्वर धरा फक्त, आणि तुम्ही फक्त आवाज वाढू नका, इकोच त्यावेळेस द्या फक्त. जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे मग नूतन वेडीजे तैसे देहांतराजे. आदरणीय भोसले साहेब ज्ञानेश्वर महाराजांनी 3500 दिले दृष्टांत ज्ञानेश्वरीमध्ये. बाहेरचं काय सांगायची गरज नाही, हेच रान उरकायचं नाही 12 वाजेपर्यंत. 2-3 तास दिले नाही एखाद्याला म्हटले याच्यावरतीच बोला, इतके दृष्टांत घालून दिले ज्ञानेश्वर. त्यांना माहिती होतं सामान्य माणसाला हे कळणार नाही, आणि कीर्तनकार वक्ता हा ज्ञानेश्वरीतून चालणारा असावा. एक वाक्य मी गोड वाचलं होतं पाठीमागं. सध्या अशी परिस्थिती आहे महाराष्ट्रात कीर्तनाची की कीर्तनकार कोणत्या गाडीतून येतो त्याच्यावरती त्याचं सगळं ठरलंय. मोठ्या लोकांचं वाक्य असं आहे म्हणजे कीर्तनकार कोणत्या गाडीतून येतो ते बघू नका, कीर्तनकार कोणत्या गाथ्याच्या विचारातून येतो ते बघा. हे समाजासाठी जास्त लाभदायक ठरेल आणि हे समाजासाठी फायद्याचं आहे, लक्षात घ्या. म्हणून ओवीचा प्रवास त्याच्याकरता कळणार नाही लोकांना. ज्ञानेश्वर महाराजांना माहिती होतं जन्म मरण नेमकं कसं, मरण म्हणजे नेमकं काय. महाराज म्हणले मरण म्हणजे हा शेवटचा दिवसच नाही, नका हो बदलू ते इथं एवढ्यांना ऐकू द्या. मला काय होते, मला लई जागरण झाले, ते 16 चालू आहे रावचा, माझं इसारते गप्पा गप, तुम्ही मध्ये बदलू नका सारखं. मी एक तर एवढे सगळे तज्ज्ञ लोक ऐकायला यायचे म्हणून मी रात्री पुस्तक काढून परत पाठी बसलो होता अभ्यासाला. म्हणजे मोठे माणसं ऐकायला यायचे म्हणलं जरा तयारी केली पाहिजे. मोठ्यांनी आपलं नीटनीटकं परीक्षण रिमार्किंग केलं तर पुढं प्रमोशन होतं, नाही तर डिमोशन होतं, असं आहे. त्याच्यामुळं आपलं थोडं ते बदलू नका तुम्ही सारखं वारंवार. चांगलं लागले काहीच नाही. तुम्हाला कोण म्हणते का मागं आवाज वगैरे येत नाही? मग बघा थोडासा फ्लो सोडा, पण ते इथलं बदलतंय सगळं. ज्ञानेश्वर महाराजांना माहिती होतं ही मरणाची जी प्रक्रिया आहे लोकांच्या लक्षात येणार नाही. मग त्यांनी गोड दृष्टांत घातलं. म्हणजे एखादा धवल शुभ्र कपडे घालून माणूस असा रस्त्याने चालला होता, चालता चालता बाभळीचं झाड कुंपण काट्याचं एखादं त्याच्या अंगाला घासलं आणि ती कपडे फाटली अंगावरची. बरं ती कपडे फाटल्यावरती तो समाजात प्रतिष्ठित असल्यामुळं तसा जात नाही. तो घरी आला, त्यानं अंगावरची कपडे काढली आणि ती टाकून दिली. कशामुळं? फाटली, खराब झाली, जीर्ण झाली. तोच शास्त्रोक्त शब्द आहे ना त्याला. हे प्राकृत मराठी आहे, जीर्ण. आत्ता 4-5 दिवसापूर्वी एक जण माझ्याकडे आलता, श्रावण मास चालू झाल्या, म्हणला मराठीतली ज्ञानेश्वरी द्या.
म्हणलं आता काय करावं गड्या, हे आपल्याला वाईट वाटेल याच्यापेक्षा माऊलीला किती वाईट वाटत असेल असा मला विचार पडतो. ज्ञानेश्वरी ही मुळातच मराठी, अजून कसली द्यायची मराठी, हे सुद्धा लोकांना माहिती नाही हो. जीर्ण झालं म्हणून ते अंगावरचं वस्त्र काढलं, कपडे फेकून दिले, त्याच्या अंगावर जागेवर नवीन शर्ट घातला आणि परत चालू लागला. माऊलीने ती प्रक्रिया निहाळली असावी. माऊली काय म्हणते, शर्टाला इजा झाली का अंगाला आतल्या? कशाला? शर्टाला झाली, अंगाला काहीच झालं नाही. पण शर्ट चांगलं नसल्यामुळं शरीरानं विचार केला हे माझ्यासाठी उपयुक्त नाही म्हणून काढून फेकलं आणि नवीन. माऊली तसंच म्हणते, शरीर बदलण्याची प्रक्रिया, मरणाची प्रक्रियाही तशीच आहे. ज्या दिवशी आत्म्याला वाटतं ना हे शरीर माझ्यासाठी योग्य नाही, हे जीर्ण झालं, खराब झालं, त्या दिवशी या शरीराचा आधार सोडून देतो आणि दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो आणि तिथून पुढे त्याचा प्रवास चालू राहतो. तैसे देहांतराते स्वीकारिजे चैतन्य नाते. विठाला. मग देह जाणार ही शाश्वत आहे. मोबाईल, आता ह्याच्या पुढचं अजून एक उदाहरण चांगलं सांगतो. मरण म्हणजे शेवट नाही. मरण जर शेवट असतं तर तुकाराम महाराज म्हणलेच नसते मरणा ही आधी राहिलो मरुणी, मरण माझे मरून गेले, आहे का नाही? भोगावरी आम्ही घातीला पाषाण, मरणा मरण जगा काळ खाय, आम्ही माथा दिला. किती प्रमाण आहे, लय प्रमाण आहे. मरणाचा विषय मरणाचा मोठा आहे. मरणाच्या विषयावर बोलायला गेलं ना तर मरणाचा वेळ लागेल, त्याच्यामुळे आपण आटपते घेऊ. मरणाचा विषय मोठा आहे हो. साधू संतांनी सांगितलं मरण म्हणजे मरणाच्या अगोदर मुक्त हो. तुकाराम महाराज म्हणजे शरीर तर काय ते पडणारच एक दिवस, त्याच्यात काय नवल वाटून घ्यायचं एवढं. मोबाईल जर कधी बदलायला गेला, 2-4 वर्ष झाली मोबाईल माणसं बदलतात, काय म्हणले कशा काय प्रॉब्लेम आले, म्हणजे ते डिस्प्ले चालत नाही, स्क्रीन टच होत नाही, त्याचे म्हणजे काय साऊंड चालत नाही, टच पॅड चालत नाही. बरोबर, ठीक आहे, ठीक आहे. मोबाईल बदलायला गेला म्हणजे चांगला मोबाईल दाखवा, हो ठीक आहे, दाखवला, पसंत पडला, 50-50 हजार, लाख रुपये, 1.5 लाख, ज्याची जशी ऐपत आहे तशी आहे. सध्या फोनवरती सगळं ठरतंय. पण ते आयफोन बी फोन आहे ना, बरेचसे लोक फार आता काय अवघड झाले, 1.5-1.5 लाखाचे फोन आहेत. आहे ज्याच्याकडे आहे त्याच्याकडे काय माऊली महाराज आहे का नाही, असं आहे. ज्याला आहे त्याला काय कोणाकडेही नाही, ते अन्नमान धन आहे का नाही, ते काय असं कोणाला मिळत असतं का? मी लय वर्ष झालं प्रयत्न करतोय पण हायच मिटाना माझं, तर कुठं काय फोन घ्यावा, आयफोन घ्यावा म्हणलं रील शूट करायला घ्यावा, पण ते जुळा ना. आणि मग ते ठरलं, मोबाईल आणायला गेला, मोबाईल घेतला त्यानं, पण मोबाईल घेतला आणि ते जुना फोन फेकून दिला, का तर ते चालतच नव्हतं. पण तो फेकून देण्याच्या अगोदर त्यानं एक तिथं काम केलं. काय केलं? का काय एका का मोबाईल नाही का यातले? बोला ना, काय झालं? पाणी देतात, पाणी. त्याच्यातलं काय केलं, सिम कार्ड काढून घेतलं. त्याला पाणी पाजार आहे, गुळाचा खडा देताल थोडासा. विठाला विठाला.
दुसऱ्या अध्यायात माऊली म्हणते जन्म जातो. उपजने आणि निमने हे साच जे कामानने तो जीवलो कुमणे संसार जन्म मरण आहेच आहे. आ आ आ आ राम नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, देह जाणार सकळ. आयुष्य खातो काळ, आयुष्य खातो काळ, आयुष्य खातो काळ, सावधान. आयुष्य खातो काळ, सावधान. आयुष्य खातो काळ, सावधान. नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, जाणार सकळ. आयुष्य खातो काळ, आयुष्य खातो काळ, सावधान. आयुष्य खातो काळ, सावधान. नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, जाणार सकळ, जाणार सकळ, जाणार जाणार जाणार.
वा वा वा. झेंडे गुरुजी, तुम्ही एवढं ताब्यात धरता कसं असून मला त्याचं एक विशेष वाटतं. टाळी वाजवा त्याच्याकरता. म्हणजे लय लय जर शिकायची असेल तर ते आमच्या झेंडे गुरुजीकडे बरं का शिकायची असेल. आणि लय दिवस घालवले त्याच्यामुळे ते जमतंय. <laughs> लय लवकर येत नाही, लय दिवस घालवायला लागतात लय ताब्यात येण्याकरता. असे लय लांबवला आता या थोडं का आटोपतं की बाई का चार शब्द एकसारखे बाजले. नाशिवंत देह जाणार सकळ. आता हा कितीचा हिशोब आहे तुमचा, तुम्ही लावा. 2.5 2.75चा आहे का कितीचा आहे? 2चा आहे ना. मला माझी धर्माधिकारी गुरुजींची चर्चा झाली, त्याच्यावर म्हणजे हांडगर महाराज सुद्धा एक म्हणतात आणि तुम्ही सुद्धा एक म्हणतात, म्हणून मी म्हणलं आता दोघांचं काय व्हायचं ती होऊन जाऊ दे एकदाच, म्हणून मी चाल काढली ती. <laughs> हरकत नाही. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ, शरीर जाणार आहे बुवा, याला पर्याय व्यवस्था काही नाही. घडी घडी काळ वाट याची पाही, अजून किती आहे अवकाश. हे सगळं जरी असलं मग स्थूल देह ज्या दिवशी पडतो त्या दिवशी पिंडदानाची प्रक्रिया गरुड पुराणाने सांगितली. काय सांगितले? पुण्यम नरकात यस्मात् त्रायते पितरसुता तस्मात् पुत्रमिति प्रोक्तम स्वयमेव स्वयंभुवा जीवतो वाक्यकरणात मृताय भरी भोजनात गयाय पिंडदानास्य त्रिभिपुत्रस्य पुत्रः. ज्ञानोबरायांनी त्याला दुजोरा दिलाय माऊली महाराज. ज्ञानोबाराय काय म्हणतात? पुण्यतिथीचा श्राद्धाचा दिवस पुन्हा पुन्हा नाही. याला समीकरण आहे. काय? सोमसूर्यादी ग्रहणे येवणी करती पार्वणे, का माता पितर मरणे अंकेत जे दिवस. हा दिवस काय सामान्य नाही. बरोबर. अजून काय? त्याला भागवतानं, श्रीमद भागवतानं एक पॅरलल ओळी घातली सेम. पुरुषासी पर्वकाळ जन्मात जोडे एक वेळ, मात्या पित्याचा अंतकाळ, हे धर्माची वेळ अति पवित्र गा. दाजी, याचा अर्थ असा आहे की आपल्या आई वडिलाच्या उत्तर कार्यात अंतकाळ झाल्याच्या नंतर उत्तर कार्यात जे काही विधी येतात ते करणं पुरुषासाठी पर्वकाळ आहे. काय ते टाळू नये म्हणून दहाव्याला उक्ता दहावा देणारे जरा लक्षात घ्या मी काय बोलतोय. अनेक वेळेला असे आमचे कीर्तनकार सांगतात की ते म्हणे सगळंच उक्त घ्या. अरे उक्त घ्या म्हणजे काय? ते म्हणले मुंडन पण तुमचं करा, बरं आहे का? घरातले तुझे जाऊ दे केस आमची काढा. असं कुठं चालत असतं का? त्याला काय पर्याय व्यवस्था आहेत का? नाही नाही. गरुड पुराण काय म्हणते ऐका. स्थूल देह पडला, पहिल्या दिवशी एक पिंड द्यायचा. दादा हे नीट ऐका. पहिल्या दिवशी पिंड दिल्यावरती पिंडात्मक देह जो तयार होतो 13 दिवसात, 10 दिवसांनी जो देह तयार होतो त्याला पिंडात्मक देह म्हणतात. सूक्ष्म देह बारीक आहे.
पण स्वर्गारोहणाची वाट पार करण्याकरता त्याला पिंडात्मक एक हाताचा देह दिला जातो. बघा गरुड पुराण काय म्हणते. मी परवा बोलून गेलो, केदारी महाराज होते. गरुड पुराणामध्ये पहिल्या अध्यायात पाप पुण्याचं समीकरण सांगितले. भगवान श्री विष्णू नारायण आणि गरुडाची संवादाची मीमांसा म्हणजे गरुड पुराण शास्त्र आहे. पाप पुण्याचा हिशोब सांगितलाय अशोक बुवा. दुसऱ्या अध्यायात यममार्ग सांगितलाय. तिसऱ्या अध्यायात यममार्गावरच्या यातना सांगितल्यात. घरातलं कोणी गेल्यानंतर हे वाचलं पाहिजे, याच्यानुसार प्रोसेस केली पाहिजे पुढची काय ती. लोक काही करत नाही तो, आणि मग दोषाला बळी पडतात आणि मग तिकडं लाख सव्वा लाख घालवायचे. इथंच गेले 10-20 तर काय फरक पडला आधीच. दोष झाल्यानंतर त्याच्यावर प्रक्रिया, औषध जखम मोठी झाल्यावर त्याच्यावर प्रक्रिया करण्यापेक्षा ती होऊच नाही याच्याकरता काहीतरी केलं पाहिजे ना. माझं बोलणं लक्षात आलं ना? पिंडात्मक देह 10 दिवसात तयार होतो म्हणून रोज एक पिंड सांगितलंय. पहिल्या दिवशीचा पिंड दिला की त्या पिंडात्मक देहाचं मस्तक तयार होतं. दुसरा पिंड दिला की त्याची मान तयार होते. हा पुत्राने द्यायचा आहे पिंड 10 दिवसात. तिसरा पिंड दिला की छाती तयार होते. चौथ्या पिंड याला त्या पिंडात्मक देहाचं हृदय तयार होतं. बघा तुम्ही गरुड पुराणात, माझ्यावर विश्वास ठेवू नका. पाचवा पिंड दिला की त्याचं पोट तयार होतं. सहावा पिंड दिला की त्याची नाभी तयार होते. सातवा पिंड दिला की त्याचे जननेंद्रिय आणि मांड्या तयार, त्याचे गुडघे तयार होतात. नववा पिंड दिला.